सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहरातील गणेशनगरमध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेचा रौप्य महोत्सव सोहळा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये पार पडलाय. या कार्यक्रमासाठी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, शिवव्याख्याते प्राध्यापक SZ Deshmukh, प्रसिद्ध शिवव्याख्याते गुलाबराव वळसे पाटील, CA Bapusaheb टाक, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माधवराव कानवडे, संस्थेचे chairman Kailas Kanwade, vice chairman Bhausaheb Erande आणि संचालक मंडळाची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज पतसंस्थेचे संस्थापक स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव नंदू सातपुते यांनी ही संस्था स्थापन करून अल्पावधीतच संस्थेनं मोठी प्रगती केली आहे. यावेळी संस्थेच्या वतीनं मान्यवरांचा आणि माजी संस्था पदाधिकाऱ्यांचाही सत्कार केला गेला. तर संस्थेचे चेअरमन कैलास कानवडे यांनी संस्थेच्या प्रगतीविषयी माहिती दिली.
सन 1997 मध्ये संगमनेर शहरात ही एक संस्था स्थापन झाली आणि ही संस्था स्थापन होत असताना डॉक्टर साहेब, काही संस्था संगमनेरमध्ये बंद पडलेल्या होत्या, त्याच काळात ही संस्था स्थापन होत होती. परंतु स्थापन होण्याचा उद्देश जर पाहिला तर समाजातील एका विचाराची लोक एकत्र आलेली होती. त्यामध्ये मी सगळ्यात ज्युनियर होतो. Doctor Shivajirao Nandu Satpute, doctor Sachinji Ambre, doctor Somnathji Satpute, Lal Bhauji Hase अन्य सर्व मान्यवर होते आणि यांच्यामध्ये ते सांगायचे आणि मी लिहायचं काम करत होतो. सुरेशजी आरोटे होते आणि मग काहीतरी करायचं म्हणून ही एक आपण पतसंस्था स्थापन करूया आणि पतसंस्था स्थापन केली. आणि ही पतसंस्था स्थापन केल्यानंतर सुरुवातीच्या काळात अत्यंत अल्प ठेवी होत्या. घुले सर चेअरमन झाले त्या काळात त्यांनी त्यांचे जे नातेवाईक होते त्यांची काही शेती बदलायची होती. त्या काळात जो पैसा आला संपूर्ण पैसा अगदी जो आपल्याकडे ठेवी होत्या तेवढ्याच ठेवी त्यांनी एकट्याने आणलेल्या होत्या.
यावेळी शिवव्याख्याते प्राध्यापक SZ Deshmukh, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माधवराव कानवडे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनीही या संस्थेला आणि संचालक मंडळाला शुभेच्छा दिल्यात.
खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये या संस्था चालवणं फार अवघड होत चाललेलं आहे. समाजामध्ये अनेक माणसं अशी आहेत की ज्याची काही ठेव नसताना तो जास्त उठाठेव करतो. अनेक माणसं अशी आहेत की समाजामध्ये कुठली पत नसताना वाटेल तेवढी उचापत करतो. कर्ज घेताना तो मनुष्य अत्यंत नम्र होऊन आपल्याकडे येतो. पहिली नोटीस गेली की तुमचा शत्रू होतो, 101 दाखल केली की तो तुम्हाला शिव्या द्यायला सुरुवात करतो आणि 101चा निकाल लागला की तुमच्या 42 पिढ्यांचा उद्धार तो करतो. परंतु तरी देखील या ठिकाणी पतसंस्थेनं सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये मोठा आनंद निर्माण केला आहे. ज्या माणसांना राष्ट्रीयकृत बँकेच्या दारामध्ये कोणी उभं करीत नव्हतं त्या माणसांना प्रतिष्ठा दिली पतित पावन या पतसंस्थाने. माझी छोटीशी पतसंस्था आहे, परंतु मी 100 घर अशी सांगतो की 100 घर मी उभी केलेली आहे. प्रत्येक संस्थेमध्ये अशी माणसं अशी आहेत की 100 सव्वाशे घरं जर त्यांनी उभी केली तर या ठिकाणची बेरोजगारी राहणार नाही, या ठिकाणी असणारी गरिबी जी आहे ती गरिबी देखील राहणार नाही. रस्त्याने फिरणाऱ्या अनेक मोटरसायकली किंवा रस्त्याने फिरणाऱ्या अनेक चारचाकी या सगळ्याचं निर्मिती जी आहे, या सगळ्याचं मूळ स्थान जे आहे ते पतित या ठिकाणची असणारी पतसंस्था आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
डॉक्टर शिवाजीराव सातपुते हे आपल्या समाजामध्ये एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आणि समाजाची सेवा करण्यास सतत तत्पर असत. काही ना काही नवीन नवीन कल्पना त्यांच्या मनामध्ये येत असत आणि म्हणून आपण राजमाता जिजाऊ उद्यान ज्यावेळेस जनतानगरमध्ये केलं त्यावेळेस डॉक्टर सुधीर तांबे म्हटले की आपल्याला डॉक्टर सोमनाथजी सातपुते यांचं त्या उद्यानाला नाव द्यायचं आणि तशा प्रकारचं नाव आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर असं हे काम या डॉक्टर शिवाजीराव सातपुते यांनी केलं, परंतु ते आपल्यामधनं अकाली गेले. परंतु त्यांचीच प्रतिकृती म्हणजे त्यांचे बंधू, आता त्यांना पाहिल्यावर असं वाटतं की डॉक्टरच आहेत असे सोमनाथ सातपुते साहेब या ठिकाणी आहेत. खरं तर या सर्व पतसंस्थेच्या उभारणी साधारण 30 वर्षापूर्वी झाल्या आणि आता सर्वांचं रौप्य महोत्सव कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी चालू आहे. खूप चांगल्या प्रकारच्या पतसंस्था आपल्याकडे चालू आहेत. आताच सरांनी सांगितलं की कर्ज घेताना कसं, कर्ज फेडताना कसं, सगळ्याच गोष्टी सांगितल्या. त्या अतिशय कठोर निर्णय या ठिकाणी घ्यावे लागतात. यांचे जे मॅनेजर आहेत ते सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं काम करतात. कर्मचारी वृंद सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करत असतो. मान्य श्री अरुण आहेर साहेब यांनी सांगितलं की खूप चांगलं शहर करण्यामध्ये ताईंनी चांगलं काम केलेलं आहे. खरं तर वृक्षारोपणाचं खूप चांगलं काम करण्याचा सतत प्रयत्न केला, गाव हिरवं करण्याचा प्रयत्न केला, स्वच्छ करण्याचं काम केलं. आणि माझे वडील सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात दादा यांनी जो सहकार उभा केला त्यामुळे इथला व्यापार हा अतिशय उत्तम प्रकारचा व्यापार या ठिकाणी चालतो. शैक्षणिक संस्था अतिशय देखण्या, चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी आहेत.
देशामध्ये ज्या काही नॅशनलाइज बँका असतील, मोठमोठ्या पतसंस्था असतील, महाराष्ट्रातल्या असतील, ह्या सर्व संस्थांच्या शाखा संगमनेरमध्ये आहेत. ग्रामीण भागातल्या पतसंस्थांचा 1800 कोटीचा आकडा आहे. आमच्या जिल्हा सहकारी बँकेमध्ये सुद्धा 1200 ते 1300 कोटी निव्वळ एका तालुक्यातले आहेत, त्याच्यातून पतसंस्थेच्या माझ्या मतानं 1000 कोटी असते. आणि ह्या साऱ्या संस्था जेव्हा आपण पाहतो, या संस्थेच्या उभारणीमध्ये, मोठ्या करण्यामध्ये आणि निकोपणानं चालवण्यामध्ये भाऊसाहेब थोरातांनी जो जे काम केलंय ते माझ्या मते महाराष्ट्राला नाही तर देशाला दिशादर्शक आहे. आज सहकारामध्ये जी काही अवस्था आहे, जी आपण पाहतो आहोत, त्या मानाने आपला सहकार अतिशय उत्तम आहे, अतिशय उत्तम. माझ्या मतानं सर्वांना दिशा देईल अशी परिस्थिती इथल्या सर्व सहकारी संस्थांची आहे. एक वेगळं वळण सहकारामध्ये काम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना लागलेलं आहे आणि म्हणून ही पतसंस्था त्या सहकारी चळवळीचाच एक भाग आहे. त्याचे चेअरमॅन आमचे कानवडेच आहेत, कैलास कानवडे, धाडसी मुलगा आहे, खूप उत्तम असं काम करतो. सकाळी मला पत्रिका द्यायला आला घरी, 7 वाजले होते, मी फिरून आलो होतो. मला म्हटलं मी एका ठिकाणी जाऊन येतो, वसुली करायची, आला इकडं तर जातो. एवढं बारीक लक्ष. ज्या वेळेला माणूस एखाद्या संस्थेविषयी करतो किंवा विचार करतो त्यावेळेला खचितच ती संस्था ऊर्जित अवस्थेत नाही, मोठी झाल्याशिवाय राहत नाही.
आज राज्यामध्ये किंबहुना देशामध्ये सुद्धा सहकाराचं एक आदर्श मॉडेल, सहकार काय करू शकतो चमत्कार, हा खऱ्या अर्थाने जर आपल्याला पाहायचा असेल तर विशेषतः सामान्य माणसाच्या जीवनामध्ये, तर मला असं वाटतं की देशामध्ये संगमनेरसारखं मॉडेल, एक आदर्श मॉडेल कुठे असेल असं वाटत नाही. खरं तर सहकाराची निर्मिती ही जशी औद्योगिक क्रांती सुरू झाली जगामध्ये आणि त्यानंतर तिथे जे कामगार होते त्यांचे जीवन अतिशय वाईट होतं. म्हणजे आपण पाहिलं खूप त्यांना अतिशय आर्थिकदृष्ट्या खूप अडचणी होत्या आणि मग अशा वेळेस रॉबर्ट ओवेन नावाच्या एका व्यक्तीने एकत्रितपणे येऊन ग्राहक भांडार सुरू केलं की त्या कामगारांना निदान त्यांचा जो दैनंदिन शिधा आहे तो मिळावा, त्या ठिकाणी तो माफक दरामध्ये मिळावा. पण त्याच्यातून ही सहकारी चळवळ जगभर गेली आणि मग आज आपण बघतोय की भारतातही ती सहकारी चळवळ आली. आपल्याकडे जी पतसंस्था चळवळ सुरू झाली ती प्रामुख्याने पतपेढी, त्याला पतसंस्था ज्याला आपण म्हणतो त्यालाच पूर्वी पतपेढी म्हणायचे आणि ही पतपेढी आपल्याकडे सुरू झाली. एक सहकारी सोसायट्या, मला असं वाटतं की डोमाले किंवा अवताडे यांनी सुरू केली होती पोहेगावला. असा एक त्याचा विस्तार होत गेला आणि नंतरच्या काळामध्ये बघता बघता आपण बघतो की आज तिथे भरपूर पतसंस्था म्हणजे सहकारी संस्थांची जर संख्या पाहिली तर मला वाटतं ती लाखोमध्ये भरेल. परंतु खऱ्या अर्थाने आपण पाहिलं की सहकारी चळवळ जितकी जोमाने पुढे गेली तसंच तिच्यामध्ये दोष शिरले आणि अनेक संस्था म्हणजे अगदी मोठ्या मोठ्या बँका असतील, सहकारी बँका, या तिथल्या नेतृत्वाने केलेल्या चुकीमुळे, भ्रष्टाचारामुळे आणि अनैतिक व्यवहारामुळे खऱ्या अर्थाने त्या अडचणीमध्ये आले. तेव्हा सहकार हा एक पवित्र माध्यम आहे, त्याचं पावित्र्य जिथे जिथे बिघडवलं गेलं त्या त्या संस्था मोठ्या अगदी अनेक बँका आहेत, अनेक अनेक उदाहरणं देतात ते, मी त्या उदाहरणामध्ये जात नाही, आपल्याला सर्वांना ती उदाहरणं माहिती आहेत. आणि म्हणून जे काही आदरणीय भाऊसाहेब थोरातांचा, दादांचा आपण जे उल्लेख करतो त्याचं वैशिष्ट्य काय होतं की कठोर शिस्त, तिथं ते कुणाचाही मुलाहिजा ठेवत नव्हते. कोणी असो, समोर राहणारी व्यक्ती जर त्या सहकाराच्या विरुद्ध कृती करत असेल तर त्याला कडक शासन त्या ठिकाणी ते करायचे. मग त्यामध्ये त्या आपल्या राजकारणाचं काय होईल, त्यांनी राजकारणाची सुद्धा कधी पर्वा केली नाही. पण तुम्हाला असं वाटतं की समाजाला अशाच गोष्टी आवडत असतात, कारण त्यांनी राजकारण केलं ते यशस्वी राजकारण केलं.
संस्थेच्या रौप्य महोत्सव सोहळ्यानिमित्तानं शिवव्याख्याते गुलाबराव वळसे पाटील यांचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर व्याख्यान झालं.
अरे, अत्याचारी माणसाच्या शरीरातून सांडलेल्या रक्ताच्या थेंबा थेंबातून स्वराज्याच्या व्यवस्थेची ज्ञानेश्वरी बांधली. त्या राजा शिवछत्रपतीचा इतिहास मी लोकांच्या पुढे, तरुणांच्या पुढे सांगण्याचं काम करीत आहे. अत्याचारी माणसाच्या शरीरातून सांडलेल्या रक्ताच्या थेंबा थेंबातून स्वराज्याच्या व्यवस्थेची ज्ञानेश्वरी बांधण्याचं काम ज्यानं केलं ते छत्रपती माझं लाडका अशा प्रकारचं आवडतं दैवत. आज मला प्रतिमा जेव्हा दिली तेव्हा मला असं वाटून गेलं, न्यायास नीतीस नाही जेथे खाच, धोका सतीच्या शिला जिथे, सिंहासन शोभा असे खरी ती देई दिलासा जरी सज्जनाते, उभारिले राज्य चेतवोनी बाहू, धन्य तो शिवराव तुका म्हणे. संत तुकारामाच्या अभंगामध्ये त्यांचं अत्यंत मोजकं आणि सुंदरसं वर्णन, दुर्मिळ वर्णन मला ऐकायला मिळालं, पाहायला मिळालं. आज या ठिकाणी बोलत असताना मला एक माहिती आहे की छत्रपती शिवाजी राजे जनतेच्या सुखदुःखाशी समरस झाले होते आणि म्हणून जनता जनार्दनाची विराट ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहिली. छत्रपती शिवाजीराजे केवळ महाराष्ट्राचीच नाही तर सर्व भारत देशाचे अमृत संजीवनी. त्यांना पाठवलेल्या एका पत्रामध्ये स्वामींनी देखील त्यांना सर्वज्ञ शब्दाचा उपयोग केला होता.
स्वामींचा हा सर्वज्ञ शब्द जितका अर्थपूर्ण तितकाच तो व्यापक. मोगलशाही, आदिलशाही, कुतुबशाही यांच्या अन्यायी परचक्राखाली हा महाराष्ट्र पिसला जात असताना शून्यातून ब्रह्मांड निर्माण करणारा एक राजा जन्माला आला, नाव त्यांचं छत्रपती. एक अष्टपैलू अष्टावधानी आदर्श राज्यकर्ता, थोर सेनानी, प्रजाहित दक्ष धर्माभिमानी, परधर्म सहिष्णू, चारित्र्य संपन्न आणि दूरदृष्टीचा राजा शिवछत्रपती. धार्मिक होते परंतु धर्मभोळे नव्हते, व्यवहारी होते परंतु ध्येयशून्य नव्हते. स्त्रींच्या राज्याचं स्वप्न पाहणारा स्वप्नाळू आणि ते स्वप्न वास्तवात उतरवणारा कठोर वास्तववादी हे शिवछत्रपतींचं आदर्श रूप आहे. विजयनगर सारखं हिंदू साम्राज्य, या राज्याचं संकीर्तन देशात नाही तर जगाच्या पाठीवर का केलं जातं, याचं एकच कारण आहे की विजयनगर सारखं हिंदू साम्राज्य वैभवाच्या आणि शिखरावर असताना मुघली आक्रमणाच्या सामान्य धक्क्यानं ते नामशेष झालं, इतिहासाची नोंद आहे. परंतु पुरंदराच्या तहान धरतीला मिळालेलं हेच मराठी राज्य त्याच धरेतून उठून त्याला आकारून टाकारून सुवर्णमय करण्याचं सामर्थ्य फक्त एकाच महामानवाला लाभलं, ते म्हणजे राजे शिवछत्रपती. ही इतिहासानं केलेली दुसरी आणि अतिशय महत्त्वाची नोंद आहे.
यावेळी संस्थेचे संचालक ॲडव्होकेट अरुण आहेर, डॉक्टर निलेश सातपुते, रविराज गुंजाळ, भारत कुटे, बाळासाहेब जगताप, सोमनाथ सातपुते, सविता फरगडे, अर्चना तपासे, राघू पुणेकर तसेच संस्थेचे मॅनेजर सचिन सोनुले, दत्तात्रय माने, संकेत लोमटे, संदीप राऊत, कर्मचारी वर्ग आणि माजी संचालक सभासद मोठ्या संख्येनं हजर होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एरंडे आणि विनोद राऊत यांनी केलं, तर व्हाईस चेअरमन भाऊसाहेब एरंडे यांनी सर्वांचे आभार मानले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.